नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. शारदीय नवरात्राची आजची तिसरी माळ माता चंद्रघंटा देवीची आराधना करण्याचा. या मातेच्या हातात घंटा आहे. या घंटेचा नाद हा सकारात्मकतेकडे घेऊन जाणारा तर आहेच, पण त्याबरोबरीत वेळोवेळी आणि सदैव सावध आणि सतर्क राहायला शिकवणारा सुद्धा आहे. आजचा रंग निळा. निळा रंग हा आकाशाची भव्यता आणि सागराची विशालता शिकवणार आहे. आपल्या अंतर्मनाचा शोध घ्यायचा असं मी जेव्हा म्हणत होते त्यावेळेस आपल्या आतमध्ये असलेली विशालता आणि भव्यता शोधणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि त्याचा हा जागर. या काळात आपण नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवतो. दिवा हे ऊर्जेचं प्रतीक, दिवा हे अग्नीचं रूप. या अग्नीलाच जातवेद असंही म्हटलं जातं आणि जातवेद म्हणजे सर्वज्ञ. या अग्नीची अनंत रूपं आहेत. तो लौकिक आहे, अलौकिक आहे, यज्ञाग्नी आहे, अशी अग्नीची विविध रूपं आहेत. जो आपण घराघरात, आपल्या सगळ्यांच्या घरात अन्न शिजवण्यासाठी ज्या अग्नीचा वापर होतो तो लौकिक अग्नी आहे. पण यन यज्ञामध्ये ज्या अग्नीची आपण साधना करतो, जी आहुती देऊन जो यज्ञ पेटवला जातो आणि जो यज्ञ अग्नी निर्माण होतो तो खरं तर गृहपती, देव आणि मानव यांना जोडणारा, आपल्याला देवत्वाकडे घेऊन जाणारा, आपल्या मनाला साधना करायला शिकवणारा आणि त्या अग्नीचं तेज, ऊर्जा आपल्याला देणारा. या अग्नीचं ज्यावेळेस संस्कृत शब्दाची आपण फोड होतो त्यावेळेस अग म्हणजे त्याचा ग पाय तोडलेला आहे, असा हा अग म्हणजे अग्नी. या अग्नीची विविध रूपं जेव्हा आपण म्हणतो तर स्त्रीसुद्धा हे अग्नीचंच रूप आहे आणि म्हणूनच आपल्याकडे तिला अग म्हटलं जातं. प्रत्येक यजमान त्यांच्या पत्नीला अग इकडे येतेस का, अग या नावानेच संबोधतात. या अगमध्ये तिचं सामर्थ्य, तिचा प्रकाश, तिची ऊर्जा हे समजून घेण्यासारखं आहे आणि म्हणूनच या अगला अत्यंत महत्त्व आहे. आणि आपल्यातली अग शोधणं म्हणजे विशालता, भव्यता शोधणं म्हणजे निळा रंग. त्यामुळे प्रत्येकीने या अगला समजून घेऊया. आणि अग म्हणजे प्रकाश. जर ती अग नसेल, घरातली करती स्त्री नसेल तर घरच अंधकारमय गेल्या झाल्यासारखं होतं. घरात शांतता वाटते नीरव आणि म्हणतात चैतन्य हरवलंय. घरातल्या स्त्रीचं असणं हे अत्यंत महत्त्वाचं. तिच्यातल्या अगचा शोध घेणं आणि ते सामर्थ्य शोधणं म्हणजे निळा रंग. सगळ्यांनी या अगचा शोध घेऊन आपल्यातलं सामर्थ्य ओळखून प्रकाशमान होऊया आणि आपला परिसरसुद्धा ऊर्जावान करूया. याच सगळ्यांना आजच्या शुभेच्छा आणि हीच प्रार्थना माता चंद्रघंटेच्या चरणी. जय जगदंब, जय दुर्गे.